या ब्रह्मांडामध्ये भगवान शंकराची इच्छा झाली की मला या सृष्टीचं सृजन करायचंय, हे ब्रह्मांड पुन्हा मला गजबजलेलं पाहायचंय, सगळीकडे पाणीच आहे, मला इथे जीवसृष्टी निर्माण करायची आहे. भगवान मूळ शंकराच्या जटा विस्तारलेल्या, पूर्ण काळोख आहे, जटा विस्तारलेल्या आहेत. त्या शिवाची इच्छा झाली की मला आता हे जगत निर्माण करायचं. शिवाच्या संकल्पनेतून एक सुंदर पुरुष निर्माण झाला. अगोदर या शिवानं एक शक्ती निर्माण केली, तिचं नाव शिवा आणि मूळ आहेत ते सदाशिव. सदाशिव आणि शिवा दोघांनी म्हणजे सदाशिवानं एक शक्ती निर्माण केली, एक सुंदर नगर निर्माण केलं. त्या नगरीचं नाव काशी नगरी. भगवान भोलेनाथानं, भगवान शंकरानं सगळ्यात पहिले जे नगर निर्माण केलं त्या नगरीचं नाव आहे काशी नगरी. लक्षात घ्या, मुख्यमंत्र्यांची जर भेट घ्यायची असेल तर ते मुंबईला भेटतील, कारण महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. पंतप्रधानाला भेटायचं असेल तर देशाची राजधानी दिल्ली आहे. तसं आपल्याला शिवजी भेटतील ते त्यांची ती राजधानी आहे. कोणती? काशी नगरी. ही शंकराची राजधानी आहे. भोलेनाथ त्यांनी काशी नगरी निर्माण केली आणि त्यांची इच्छा झाली या सृष्टीचं सृजन करायचंय. तर एक सुंदर पुरुष निर्माण केला. त्याच्या अंगावरती पिवळं वस्त्र होतं, सुंदर फुलांच्या माळा होत्या, वैजयंती माळा होती, उभा टिळा होता, मस्तकावर मुकुट होता, कानामध्ये कुंडल होती, श्यामल सुंदर होता. आणि सांगितलं, हे पुरुषा तू तपश्चर्या कर. पण त्या सुंदर पुरुषानं विचारलं, भगवान तुम्ही मला निर्माण केलं म्हणजे तुम्ही माझे पिता आहात, माझं नाव काय? भोलेनाथांना सांगितलं, तुम्ही विश्वाला व्यापक असाल म्हणून तुमचं नाव मी विष्णू ठेवतो, तपश्चर्या करा. भगवान नारायणानं, विष्णू भगवंतानं एवढी तपश्चर्या केली की त्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहायला लागल्या, जणू काही पहाडाच्या कपारातून पाणी वाहतं. सगळीकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी झालं आणि त्या पाण्यामध्ये श्री विष्णूला झोप लागली. म्हणून भगवान श्री विष्णूचं असं एखाद्या वेळेला आपल्याला चित्र पाहायला मिळतं, शेषावर शयन केलेले आणि पाण्यामध्ये पहुडलेले, आडवे झोपलेले चित्र तुम्ही कधीतरी पाहिलं असेल. भगवान विष्णू पाण्यामध्ये आडवे झाले. सदाशिवानं विचार केला, याला मी तपश्चर्या करायला सांगितली, हा तर निद्रिस्त झाला, योग निद्रेमध्ये गेला. सदाशिवानं त्या झोपलेल्या श्री विष्णूच्या नाभीतून कमलाची निर्मिती केली आणि त्या कमलामध्ये असा एक पुरुष निर्माण केला की त्याला पांढरी दाढी, पांढरं वस्त्र, हातामध्ये वेदाचं पुस्तक, असा पुरुष निर्माण केला. त्यांचं नाव ब्रह्मदेव.
आणि दोघांनाही सांगितलं की तुम्ही आता तपश्चर्या करा, कारण सृष्टी विस्ताराचं मोठं जबाबदारीचं काम तुमच्याकडे येणार आहे. ब्रह्मदेवानं काही दिवस तपश्चर्या केली, पण ब्रह्मदेव जेव्हा निर्माण केले ना तेव्हा त्यांना 5 तोंड होती. 4 दिशेला 4 तोंड, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, आणि ऊर्ध्व दिशेला एक तोंड होतं वरच्या दिशेला. पण ब्रह्मदेव तपश्चर्या करण्याची सोडून विष्णूला भगवंताला उठवलं. उठा भगवान, उठा. भगवान जागे झाले. काय म्हणे, मला एक प्रश्न पडलाय. म्हणे कसला प्रश्न? भगवान विष्णू बोलले, आपल्या दोघांना तपश्चर्या करायला सांगितली, प्रश्न करायला नाही सांगितले, तपश्चर्या करा. पण ब्रह्मदेव ऐकायलाच तयार नाहीत. नाही म्हणे, मनातला प्रश्न गेल्याशिवाय आता तप माझ्याकडून होऊ शकत नाही. म्हणे काय प्रश्न आहे? म्हणे माझा पिता कोण, तुमचा पिता कोण? भगवान विष्णू म्हणतात, पिता कोण हे कोण या चौकशा करण्यापेक्षा तपश्चर्या करू. पण ब्रह्मदेव ऐकायलाच तयार नाही. मग समोर एक पर्वत होता. श्री विष्णू बोलले, आपण काय करू, या पर्वताचं घर्षण करू. आणि या पर्वताचं घर्षण करत असताना, याला घुसळण करत असताना जो ताकदीनं टिकेल तो पिता आणि जो थकून जाईल तो पुत्र. ब्रह्माजी, मी तुमचा पिता आहे, माझ्या नाभीतून तुमची उत्पत्ती आहे. पण ब्रह्मदेव ऐकायला तयारच नाहीत. ब्रह्मदेव म्हणतात, माझी पांढरी दाढी, पांढरे केस, मी म्हातारा दिसतोय, तुम्ही तरुण दिसताय, आणि मुलगा म्हातारा आणि बाप तरुण असं कुठं होईल का? तुम्हीच माझे पुत्र आहात, मी तुमचा पिता. याच्यात वाद चालू झाला. पण विष्णू बोलले, वाद नको करायला, जो बलानं मोठा असेल तो पिता, जो बलानं कमी असेल तो पुत्र. समोरच्या पर्वताचं जे घर घुसळण करायला लागले तर तिचे ज्योतिर्स्तंभ तयार झाला. ब्रह्मदेव बोलले, घर्षण करण्यापेक्षा आपण काम करू, या ज्योतिर्स्तंभ म्हणजे ही शिवाकृती जी शिवलिंगाकृती जो स्तंभ तयार झालेला आहे, या शिवलिंगाचं वरचं टोक कुठे आहे ते पाहू आणि खालचं त्याचं बूड कुठे आहे ते पाहू. तुम्ही बूड शोधा, मी वरचा टोक शोधतो. जर शिवलिंगाचा वरचा भाग मला दिसला तर मी बाप, आणि तुम्हाला जर खालचं त्याचा तळ सापडला नाही तर तुम्ही बेटा. विष्णू बोलले ठीक आहे. सुकराचं रूप घेऊन विष्णू भगवान गेले याचा बूड शोधायला, आणि ब्रह्मदेव हंसाचं रूप घेऊन गेले वरती त्या ज्योतिर्स्तंभाचा शेवट पाहायला.
कळे ना. विष्णू भगवान बोलले, काय काम सांगितलं आपण काय करायला लागलो? विष्णू भगवान वापस आले, उभे राहिले. ब्रह्मदेव खूप उंच गेले, पण ब्रह्मदेवाला त्याचा शेवटच सापडेना. ब्रह्मदेव म्हटले, कशाला उगी फेरा पाडायचा, चला. पण वापस येत असताना खोटं खोटं बोलू म्हटले आपण की याचा शेवट पाहिलाय, पण आपल्या खोटं बोलण्याला साक्ष कोण देईल? म्हणून केतकी नावाचं एक पुष्प आहे, त्या केतकी पुष्पाला सांगितलं, हे बघ, तुला सगळ्या देवांच्या पूजेमध्ये मी स्थान देईल, पण तू माझ्याच बरोबरीनं खोटी साक्ष दे. आता मला सांगा, एखाद्या ठिकाणी जर आपल्याला एखाद्या प्रकरणात साक्ष द्यायची असेल तर साक्षीदार एक साक्षीदार असतो का दोन साक्षीदार असतात? हा, दोन असतात साक्षीदार. म्हणजे एकाच्या साक्षीवर भागणार नाही, मग गाईला पण घेतलं सोबत, दोघांना घेतलं, सांगितलं, हे पहा केतकी पुष्पा, तू जर माझ्या बाजूनं खोटी का असेना साक्ष दिली तर सगळ्या ह्या सृष्टीचा रचनाकार मी आहे, तुला सगळ्यांच्या पूजेमध्ये अर्पण करेल, तुला मोठं स्थान देईल, सुगंधित बनवील. आणि गौ माता, तू जर माझ्या बाजूनं साक्ष दिली तर तुला पहिला नैवेद्याचा भाग देईल, घरात जी पहिली स्वयंपाक चालू होईल आणि पहिली भाकरी बनेल ना ती तुझ्या नावची बनेल. एका भाकरीच्या तुकड्यासाठी गाय खोटं बोलायला तयार झाली आणि सुगंधित होण्यासाठी पूजेमध्ये पहिलं स्थान मिळवण्यासाठी केतकी पुष्प त्यानं खोटं बोलायचं ठरवलं. दोघेही खोटं बोलण्यासाठी तयार झाले. आले विष्णूकडे आणि विष्णू भगवंताला सांगितलं, विष्णू भगवंताला विचारलं ब्रह्मदेवानं, भगवान विष्णू सांगा, तुम्ही या ज्योतिर्स्तंभाचा शेवट पाहिलाय का? भगवान विष्णू बोलले, मी खरं सांगतो, मी याचा शेवट पाहिलाच नाही. काय म्हटले? मी सत्य सांगतो, मी खरंच याचा शेवट पाहिला नाही, याचा शेवटच कळत नाही. विष्णू सत्य बोलले, शब्दाकडे लक्ष द्या, विष्णू सत्य बोलले. त्या ज्योतिर्स्तंभातून आवाज आला, आकाशवाणी झाली, हे विष्णू, हे नारायणा, तुम्ही सत्य बोललात, तुम्ही सत्य बोललात, तुमच्या सत्य बोलण्याचा मला शंकराला आनंद झाला, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, तुम्ही सत्य बोललात म्हणून सत्य नारायण रूपानं लोक तुमची पूजा करतील. काय म्हणून करतील? सत्यनारायण. आपण नाही का सत्यनारायणाची पूजा घालत आपल्या घरामध्ये, सत्यनारायणाचा फोटो ठेवतो, पण सत्यनारायणाची कथाच आपल्याला मूळ माहिती नाहीये. तर ही सत्यनारायणाची कथा श्रद्धेय पंडित मिश्राजींच्या महाराजांच्या मुखातून मी श्रवण केलेले आहे. तर सत्यनारायण भगवान सांगितलं, नारायणा, सत्यनारायण म्हणून लोक तुमची पूजा करतील. आकाशवाणी शांत झाली. ब्रह्माजीला आता आकाशवाणी झाल्यावर तरी लक्षात यावं, आता खोटं बोलू नये.
देवानं सत्य बोलण्याचं कौतुक केलं आणि ब्रह्माला इशारा केलाय की मला सगळं कळतंय म्हणून, पण ब्रह्माजीच्या लक्षातच येईना. ब्रह्मदेवाच्या एकच डोक्यात की खोटं बोलायचं आणि बेटा नाही व्हायचं, वर्चस्व आपलं ठेवायचं, आपण मोठे आहोत हे दाखवायचं. नारायणानं विचारलं, विष्णूनं विचारलं, ब्रह्माजी तुम्ही याचा शेवट पाहिला? म्हणे हो, मी याचा शेवट पाहिलाय या ज्योतिर्स्तंभाचा. म्हणे याला साक्षीदार कोण आहे? म्हणे हा काय केतकी पुष्प. केतकी पुष्प बोलला, हा भगवान ब्रह्मदेवानं याचा शेवट पाहिला. म्हणे आणखी कोण साक्ष देत आहे? म्हणे गाय पण साक्ष देते. गाय म्हणली हो, ब्रह्मदेवानं पाहिला शेवट. त्या ज्योतिर्स्तंभामध्ये विराजमान असलेल्या शंकराला राग आला आणि रागात येऊन भोलेनाथांना आकाशवाणीद्वारे सांगितलं, खोटं बोलताय केतकी पुष्पा, खोटं बोलतोय, खोट्याला साक्ष देतोस तू, माझा शाप आहे, सगळ्या देवांच्या पूजेमध्ये चालशील पण शंकराच्या पूजेमध्ये तू चालणार नाहीस, माझा शाप आहे तुला. गोमाता तू सुद्धा भाकरीच्या तुकड्यासाठी खोटं बोलतेस. ज्या तोंडानं तोंडाची पूजा सारं जग करताय, तुझं तोंड पवित्र आहे, पण तू आता खोटं बोलून अपवित्र केलं. जग तुझे समोरून नाही शेपटीकडनं पूजा करतील. आणि गाय दान करताना सुद्धा शेपटीला हात लावून दान केल्या जाते, तोंडा करून करत नाहीत. गाईला शाप मिळाला. ब्रह्मदेव थर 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 कापायला लागले, घाबरले. पण आता ब्रह्मदेव सुद्धा खोटं बोललेले होते. भगवान भोलेनाथाला राग आला. भगवान शंकरानं रूप प्रगट केलं आणि त्या प्रगट झालेल्या रूपाच्या भुवईतून एक पुरुष निर्माण झाला, जो बुटक्या हाताचा होता, आखूड शरीराचा होता, लालबुंद डोळ्यांचा होता, जी बाहेर आलेली होती त्याला प्रगट केलं आणि सांगितलं, या ब्रह्मदेवाचं जे तोंड खोटं बोलले ना ते मस्तक उडवा. तो पुरुष बोलला, देवा मी सगळं काम करतो, पण मला तुम्ही निर्माण केले, माझं नाव काय? तर भगवान शंकराच्या भुवईतून त्यांची निर्मिती झाली, म्हणून त्या पुरुषाचं नाव भैरव ठेवण्यात आलं. बोलिये भैरव भगवान की भैरव भगवान निर्माण झाले आणि भैरव भगवंतानं आपल्या करांगळूच्या नखानं ब्रह्मदेवाचं जे वरचं पाचवं मस्तक होतं ते ताडकन उडवलं.
जय.
ब्रह्मदेवाचं मस्तक तोडलं. भगवान शंकर शांत झाले. आता ब्रह्माजीला पश्चाताप होतोय. भगवान विष्णूला आनंद कशाचा होतोय की माझ्यावर भोलेनाथ प्रसन्न झाले.